मंडळी नमस्कार. बघा आज कसे शेळ्या चरतात. त्यांना एक बाभळ आहे ना, थोडी तोडून टाकली, छानपैकी चरतात बघा आता. बांध पण सगळा साफ केला आज, सगळ्या टणटण्या तोडून टाकल्या पुऱ्या. बघितलं, ती एक कशी ज्वारी खाती बघा जापी. बांध आहे ना, सर्व टणटण्या तोडून टाकल्या आज मस्तपैकी. घासाला पाणी दिलं तर कसा हिरवागार झालाय बघा छानपैकी. नारळाच्या झाडांना पण आता पाणी जातंय, त्यामुळे ते पण हिरवेगार झाले. चिकूची झाडं पण बघा. चला तर मंडळी नमस्कार, जय जय राम कृष्ण हरी.